जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार.
की चर्चा
नंदुरबार येथे जानेवारी पंधरा ते जानेवारी बावीस दरम्यान श्रीराम विजय महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून, श्री श्री एकशे आठ श्री महंत परमपूज्य तारादास बापूंच्या नेतृत्वात श्रीराम सेवा समिती राजाराम मंदिर भक्तिधाम बद्रीझिरा व जय सियाराम भक्त परिवाराकडून श्रीराम विजय महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून देण्यात आली आहे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण। विशेष सूचना बताते हुए अत्यंत हृदय में हर्ष होता है कि भगवान श्री राम
नंदुरबार येथील नंदुरबार शहादा प्रकाश रस्त्यावरील कटारिया मॉल समोरील श्रीरामनगर येथे श्रीराम सेवा समिती व जय सियाराम भक्त परिवार तसेच श्री श्री एकशे आठ श्री महंत परमपूज्य तारादास बापूजी यांच्या नेतृत्वात श्रीराम विजय महोत्सवाचे जानेवारी पंधरा ते बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजन करण्यात आले असून, या कार्यक्रमास मोठ्या संख्येने सर्वांनी सहपरिवार कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन श्रीराम सेवा समिती व जय सियाराम भक्त परिवार यांच्याकडून करण्यात आले आहे.
जी के प्रिय भक्त देश विदेश में हैं, उनके सभी के पाँच सौ साल का संघर्ष के बाद अवध धाम में अवधपुरी में जन्मभूमि पर भव्य आणि दिव्य मंदिर निर्माण हुआ और
या संदर्भात आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात येऊन या पत्रकार परिषदेत शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्यासह धडगाव अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी तसेच तळोदा पालिकेचे नगराध्यक्ष अजय परदेशी व भाजपचे प्रदेश सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी यांनी उपस्थिती लावून या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे.
श्री रामचंद्र जी की मनमोहन मूर्ति का प्राण प्रतिष्ठा हुआ। उस प्रतिष्ठा में हमारे नंदुरबार जिला के प्रतिनिधि समझकर मुझे भी एक अवसर मिला वहाँ जाने का और मैं भी वहाँ उपस्थित रहकर सबकी भावना वहाँ तक लेकर मैंने प्रभु श्री राम चरणों में समर्पित किया।
सदर कार्यक्रम पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीपासून आयोजित करण्यात आला असून कलश नगर शोभायात्रा, महायज्ञ, संध्या भजन कीर्तन, रामधुन, सुंदरकांड पाठ, कवी संमेलन, संत संमेलन व दररोज महाप्रसाद भंडारा तसेच परमपूज्य संत श्री तारादास बापू यांचा एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नऊ ते अकरा वाजेपर्यंत सत्संगाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
बाईस जनवरी दो हज़ार चौबीस बाईस जनवरी के दिन साधु संत ब्राह्मण और सभी भक्तगण और सभी म्हणजे देश विदेश के सारे मान्यवर वहाँ पर उपस्थित थे। तो उसी सभा में मुझे भी अवसर मिला और बड़े धूमधाम से वो उत्सव मनाया गया।
त्याचप्रमाणे संपूर्ण शहरातून पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते बारा वाजेच्या दरम्यान शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले असून यज्ञकर्म दररोज सकाळी आठ ते एक वाजेच्या दरम्यान असणार, तर दररोज सकाळी अकरा ते एक आणि संध्याकाळी सहा ते आठच्या दरम्यान महाप्रसाद भोजनाची व्यवस्था करण्यात आली असल्याचे श्रीराम सेवा समिती व जय सियाराम भक्त परिवार यांच्यातर्फे कळविण्यात आले आहे.
बड़े धूमधाम से मनाया गया कि उसकी हम कल्पना नहीं कर सकते। उसके बारे में, उस उत्सव के बारे में जबान जो है लड़खड़ाती है जो उनका वर्णन करने में, वो अद्भुत था। उसको बोलते हैं हम भूतो न भविष्यते। हम उस कार्य को नहीं बोल पाएंगे भूतो न भविष्यते, क्योंकि आगे और होने वाला कोई न कोई माई का लाल भगवान का प्यारा भक्त निकल के आएगा आप ही लोगों के अंदर से, तो इससे भी बड़ा हो सकता है।
तसेच सदर भजन संध्या कार्यक्रम आंतरराष्ट्रीय कलाकार दिनांक जानेवारी पंधरा ते जानेवारी सतरा दरम्यान रात्री साडेआठ ते साडेअकरा दरम्यान करण्यात आला असून यात मध्य प्रदेशातील टिकमगड छतरपूर येथील श्रीराम सुंदरकांड भक्त मंडळ तसेच मुंबई येथील भजन गायक जगदीश चव्हाण तसेच जळगाव येथील कीर्तनकार हरिभक्त पारायण समाधान महाराज भोजेकर.
तो इस कार्य को हम भूतो भविष्य नहीं कह सकते, परंतु जो अयोध्या में हुआ निश्चित वो भूतो न भविष्यते ऐसा कार्य था। तो वहां से ऐसी प्रेरणा मिली कि यहाँ पर गिने चुने लोग मान्यवर आए हैं, क्यों नहीं मैं मैं मेरे नंदुरबार जिला में पैंतीस साल से भगवान नाम का प्रचार कर रहा हूँ और ये उत्सव क्यों ना मैं वो जिला में वो नंद नगरी में
त्याचप्रमाणे जानेवारी अठरा ते जानेवारी वीस दरम्यान रात्री साडेआठ ते साडेअकराच्या दरम्यान राजस्थान बाडमेर येथील भजन गायक छोटेसिंग रावणा, बिहार राज्यातील मधुबनी येथील आंतरराष्ट्रीय हास्यकवी शंभू शिखर, राजस्थान जयपूर येथील भजन तसेच गजल गायक दिनेश भट.
करूं, ताकि सारे भाविक भक्तों को वो उत्सव का लाभ मिले, वो आनंद ले सके और हमारी आने वाली पीढ़ी को ये प्रेरणा मुझे मिली इस प्रकार से।
तर या सर्व कार्यक्रमात शहादा येथील यज्ञाचार्य श्यामकांत जोशी यांचे उपस्थिती लाभणार आहे. पूर्णाहुती संत संमेलन व आशीर्वचन आरती जानेवारी बावीस सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत व त्यानंतर महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे.
तो इसलिए ये कार्यक्रम की मन में तो बातों को सामर्थ्य दिया है और तभी हमारे ऐसे
सदर कार्यक्रम हा जानेवारी पंधरा ते बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान राहणार असून या कार्यक्रमाचे नियोजन नंदुरबार शहरातील शहादा प्रकाशा रस्त्यावरील कटारिया मॉल समोरील श्रीराम नगर येथे करण्यात आले असल्याची माहिती श्रीराम सेवा समिती व जय सियाराम भक्त परिवार यांच्यातर्फे करण्यात आले आहे.
भक्ति मार्ग में और। राजनीति मार्ग में कई ऐसे समर्थ भाविक भक्त है. आज जो भी म्हणजे आमशा दादा है, राजेश भाई है, फिर हमारे वाणी डॉक्टर है, जगदीश भाई है, हमारे अजय भाई है और बहुत सारे मान्यवर एकत्रित हुए हैं.
यावेळी श्रीराम सेवा समिती व जय सियाराम भक्त परिवार तसेच श्रीराम सेवा समिती राजाराम मंदिर भक्तिधाम बद्रीझिरा व जय सियाराम भक्ती परिवार सर्व उपस्थित होते.
तो इन्हें आप केवल मतलब राजनीति की दृष्टि से नेता आए हैं इसलिए ऐसा मत समझना. मैं सबसे ये निवेदन करूं, क्योंकि ये नेता बन के आते नहीं है ये.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
श्रीराम विजय महोत्सव असा एक कार्यक्रम बापूंच्या कल्पनेतून आपण या जिल्ह्यात साकार करणार आहोत आणि त्या याच मैदानात हा कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमाची सुरुवात ही पंधरा जानेवारीपासून तर बावीस जानेवारीपर्यंत होणार आहे. या कार्यक्रमाला जे श्रीराम कथे कथा म्हणून आपण आयोजन केलेली, त्याचे जे कथावाचक आहेत ते कामदगिरी पीठाधीश्वर जगद्गुरू रामानंदाचार्य चित्रकूट धामचे जे आहेत ते संत या ठिकाणी येणार आहेत आणि मग त्यांच्या अमृतवाणीतून सात दिवसाच्या रामनाम सप्ताह होईल आणि रोज संध्याकाळी रात्री संगीत सज संगीत रजनीचा कार्यक्रम आहे आणि दोघं वेळेस आपल्याला या नंदुरबार जिल्ह्यातले जे भक्तगण या ठिकाणी येतील त्यांना भोजनाचा लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे.
वर्ष श्रीराम श्री प्रभू रामचंद्रांच्या वर्षपूर्तीच्या निमित्तानं परमपूज्य बापूजींच्या समितीमार्फत नंदुरबार जिल्ह्यामध्ये श्रीराम विजय महोत्सव या ठिकाणी होतोय आणि त्या निमित्तानं आज या ठिकाणी बैठकीमध्ये आमदार रामदादा आणि वाणीसाहेब, उद्योगपती आणि सर्व सियाराम भक्त परिवाराचे सर्व उपस्थित सदस्य, पत्रकार बंधू, तर प्रभू श्रीरामचंद्रांच्या आगमनाने देशाला पुन्हा त्या ठिकाणी हिंदू राज्य आल्याची त्या ठिकाणी सर्व ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे. त्या दृष्टीने पुन्हा देशामध्ये देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे प्रभू रामचंद्रांच्या आशीर्वादाने पुन्हा भारतीय जनता पक्ष सरकार आलं. महाराष्ट्रामध्ये देखील प्रभू श्री रामचंद्रांच्या आशीर्वादाने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये देखील भारतीय जनता पक्ष आणि महायुती सरकार या ठिकाणी आलेलं आहे. आणि संपूर्ण देशामध्ये एक हिंदुत्वाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्या माध्यमातून गेल्या निवडणुकांमध्ये देखील संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये देखील सर्व साधू संतांनी, कथाकार असतील, कीर्तनकार असतील, सर्वांनी त्यांच्या वाणीतून संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये त्या ठिकाणी हिंदुत्व त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून देशामध्ये पुन्हा त्या ठिकाणी हिंदू राज्याच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. त्याला संपूर्ण देशामध्ये चांगलं एक यश प्राप्त होत आहे, सर्व हिंदुत्व एकत्र होत आहे. आणि त्याच दृष्टीने प्रभू श्री रामचंद्रांच्या वर्षपूर्तीनिमित्त आदरणीय बापूजींनी या ठिकाणी विजय महोत्सव या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं. त्याला त्यात भजन संध्या असतील, रामधून असेल, सुंदरकांड असेल, बरेचसे कवी संमेलन, संत संमेलन असं जवळपास ते पंधरा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत चालणार आहे. संपूर्ण जिल्ह्याचं वातावरण या ठिकाणी भक्तिमय आणि रम्य असं होणार आहे. आणि या कार्यक्रमाला आपण सर्व असणारच आहोत, आम्ही देखील असणार आहोत. आदरणीय बापूंजींच्या आशीर्वादाने मी असेल, आमचा दादा असेल, आम्ही देखील त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी पुन्हा विधानसभेमध्ये निवडून आलो. आणि अशाच पद्धतीने आदरणीय बापूजी बापूजींचे आशीर्वाद आमच्यासोबत राहतील आणि आम्ही देखील या अशा कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी आमचाही काहीतरी सहभाग असेल असं त्या दृष्टीने आम्हाला देखील अशी काम करण्याची संधी त्या ठिकाणी धर्मासाठी, सनातन धर्मासाठी करण्याची संधी त्या ठिकाणी प्राप्त होते, त्याचा आम्हाला आनंद आहे. जे काय आमच्याकडून योगदान होईल ते नक्कीच अशा कार्यक्रमामध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न करू. सर्वांच्या सहकार्याने, बापूजीच्या आशीर्वादाने आम्ही या कार्यक्रमाला आवर्जून सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित राहू आणि हा कार्यक्रम एक अभूतपूर्व असा कार्यक्रम ह्या जिल्ह्यामध्ये होईल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा उल्लेख होईल. असा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपण सर्व आणि मी देखील त्यात सहभागी असेल एवढ्या या ठिकाणी सांगतो.
आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये पत्रकार परिषद घेण्याचा मेन उद्देश हे आहे का प्रभूच्या रामचंद्र भगवानच्या जे अयोध्येमध्ये स्थापना झाली ना, ते स्थापना झाली त्याच्यामध्ये खास करून आपल्या जिल्ह्यामधून माननीय आपल्या गुरुजन तारादासजी बापू यांच्या तिथे खास करून त्यांना आमंत्रण होतं. आणि जेव्हा आमंत्रण होतं त्याच्यामध्ये बापूला जेव्हा ते पत्रिका आले आणि तेव्हा आम्हाला सर्व जे जय सियाराम परिवार आहे त्याला असं वाटलं की आमच्या गुरुला तिथे बोलवलं आहे, म्हणजे आम्ही सर्व शिष्य तिथे हजर आहे. गुरु गेला म्हणजे गुरु तिथे पोहोचला, त्यांना जे आमंत्रण भेटला आणि त्याच्यामध्ये त्याने भाग घेतला म्हणजे आम्ही सर्व त्याच्यामध्ये सहभाग आहे हे आम्हाला वाटलं. आज आपल्या समोर राजेदादाने बोलले का बाबा सर्व हिंदुमय वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये आपण सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये एक खारीचा वाटा आपण द्यायला पाहिजे. आणि डॉक्टर साहेबने सांगितलं, आज बापूच्या आशीर्वादाने मी एक सामान्य परिवारचा
अ, एक परिवारचा सदस्य आहे, त्यांना त्यांच्या आशीर्वादाने मी आज दुसरींदा आमदार आहे. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रभू रामचंद्र भगवानचं जे कार्य आपण पंधरा तारखेपासून होणार आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या या पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व समाजाला मी आवाहन करत आहे का बाबा, आपला आपण अयोध्येला प्रत्येक व्यक्ती जाऊ शकत नाही. त्याने जे बापूने जो कार्यक्रम आहे ठरवला आहे का आपला नंदुरबार जिल्ह्यामध्ये एका विजय उत्सव, अयोध्यामध्ये प्रत्येक व्यक्ती जाऊ शकत नाही, पण आपण त्याच्यासारखा ते अयोध्येसारखा आपण करू शकत नाही, पण त्याच्या निमित्त थोडं का नाही पण आपल्या जिल्ह्यामध्ये आपण ते करायला पाहिजे. आणि म्हणून ते बापूचं संकल्पनाने आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार तालुक्यामध्ये जो कार्यक्रम पंधरा तारखेपासून होणार आहे, त्याच्यामध्ये सर्व जय सियाराम परिवार आणि इथे सर्व पत्रकार आणि सर्व मिळून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये एक वातावरण निर्मितीसाठी तुम्ही पत्रकार आहे आणि ते वातावरण निर्मिती करून या जिल्ह्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला धर्माचा कार्य करण्यासाठी आपण बापूने उत्सवित केलं आहे आणि ते सगळं याच्यात भाग घ्या. आणि जे कार्यक्रमामध्ये आपले संत महात्मा जे येणार आहे, प्रभू रामचंद्राचे जे चरित्र काथावर बोलणार आहे आणि ते सर्व भाविक येऊन जर ते ऐकून घेतील आणि त्या त्याच्यामध्ये प्रत्येक व्यक्ती आपल्याला माहिती आहे, प्रत्येकला माहिती आहे, पण तरी कोणीतरी सांगणारा गुरुजन राहिला आणि त्याचा जर एक शब्द ऐकून घेतला नंतर माणसाला वाटतो का माझ्या बी मी गेलो होतो त्या कार्यक्रमामध्ये, मी बापूंच्या कार्यक्रमामध्ये गेलो होतो आणि तिथे ऐकून आल्यानंतर बापू कायम सांगता का हे रस्ता आहे, रस्ता पकडून जा, तुमचे मंजिल आहे हा सीधी भेटून जाणार आहे. आणि त्या रस्त्याला जर चालून गेलं तर माझ्यासारखा एक सामान्य व्यक्ती आज आमदार आहे म्हणून तुमच्या समोर बोलतो आहे. नाही आमची काय हिंमत होते, आम्ही एक कोचरामध्ये पडणारे व्यक्ती. त्यांना त्या गुरु महाराजच्या आशीर्वाद, बापूंच्या आशीर्वादाने आज आपण इथे बोलून राहिला. माझी सर्व नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्हावासियांना जय सियाराम. सर्व या कार्यक्रमामध्ये या भाग घ्या आणि प्रभू रामचंद्राच्या जे विजय उत्सव आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त भाविक या आणि पूर्ण लाभ घ्या.
प्रकार की रहेगी, क्योंकि इसमें अनेक प्रकार के कार्यक्रम है। राम कथा भी है, यज्ञ भी है, संध्या भजन जो हमारे मान्यवर कलाकार वो भी है और रोज के प्रतिदिन भंडारा भी चलेगा, साधु संत भी दर्शन होगा, ब्राह्मण भी आएंगे, सभी भक्तवान मान्यगण आएंगे। तो पंद्रह तारीख शोभा यात्रा रहेगी नंद नगरी में सभी भक्तों के साथ। दूसरी बात, पंद्रह तारीख दो बजे से मतलब राम कथा की शुरुआत होगी। चित्रकूट के हमारे मान्यवर श्री पूज्य जगतगुरु राम स्वरूपाचार्य जी, इनके द्वारा श्री राम कथा का गायन होगा। उसके बाद प्रथम दिवस टीकमगढ़ छतरपुर मध्य प्रदेश में ही आता है, उनके द्वारा सुंदरकांड होगा। उसके दूसरे दिन जगदीश चौहान बॉम्बे से उनका भजन होगा धार्मिक। और उसके बाद जो सत्रह तारीख है, ये अपने जलगांव के कीर्तनकार हैं जो बड़े कठिन को सरल करके समझाते हैं। उसके बाद में छोटू सिंह रावणा है अठारह तारीख को। उन्नीस तारीख को हमारे कवि सम्मेलन है। बीस तारीख को फिर से जयपुर के बड़े क्लासिकल गायक है दिनेश भट्ट जी करके, वो है। और फिर इक्कीस तारीख को नाइट को गुरुवाणी, मतलब जो हमारे द्वारा गुरु का जो संदेश है जन जन तक पहुंचाने का, वो होगा। और उसके बाद में रामधुन वगैरह भी है। फिर बाईस तारीख को यज्ञ की पूर्णावती और सभी संतों जो उपस्थित रहेंगे उनका आशीर्वचन और महाप्रसाद भंडारा। तो इस प्रकार का ये सारा आयोजन है। तो सभी से निवेदन तो क्या आदेश ही है कि ऐसा अवसर जीवन में बार बार आता नहीं, ये पुण्य का भागी बने और अपने जीवन को कृतार्थ करे।
कितने लाख भाविक आने की अपेक्षा है?
लाख बोले तो हमने सारी समिति और हमने सोचकर ढाई लाख लोगों के आठ दिन में हमने व्यवस्था की है। इसके उपरांत यदि तीन लाख भी आते हैं तो उनकी सेवा करेंगे, और ज़्यादा भी होता है तो फिर प्रभु की लीला है, प्रभु जाने प्रभु का काम जाने। अपन कर रहे हैं तो उसमें जो आगे जिस ढंग से प्रेरणा जिस जिसको मिलेंगी तो वो तो हाजिरी लगाना ही लगाना है। और ये धर्म कार्य है, पुण्य बिना आदमी एंट्री कर सकता। आप हम जो हैं तो हमारे भी कई जन्मों का पुण्य है, माँ बाप के संस्कार है, गुरु लोगों का आशीर्वाद है, तब जाकर यहाँ बैठे हैं और वो कार्य के लिए हम आगेवान है। नहीं तो ये भगवान का परमार्थ कर, करना इतना सरल नहीं है। स्वार्थ हर दुनिया कर लेती है, जानवर भी पशु पक्षी भी कर लेते हैं, पुरुषार्थ भी गिने चुने लोगों को करते आता है, पर परमार्थ जीवन में बोल देते हैं कि परमार्थ करो, पर इतना सरल नहीं है, बहुत कठिन है परमार्थ। तो आप हम परमार्थ के लिए उपस्थित है, ये हमारा सौभाग्य है और हमारा भविष्य का उद्धार है। इसे आवे तो सबका स्वागत है।
आवे तो सबका स्वाद है, स्वागत है. अपन ने सब बड़े बड़े बैनर लगाई दिए हैं, पत्रिका बांटी दी है, आप मीडिया के माध्यम से जन जन तक पहुंचा दिए हैं. ये व्यक्तिगत आपका, हमारा या भाई लोगों का ऐसा कार्य तो है नहीं. यदि जो जो भी मान्यवर, वैसे तो सभी संत एक मंडल बुलाए हैं, वो त्यागी महात्माओं के दस दस बारह लोगों का मंडल है, वो यहाँ उपस्थित रहेंगे. और भी हमारे एमपी के साधु संत नर्मदा किनारे के, वो भी आएंगे, ब्राह्मण देवता आएंगे, सभी आएंगे, आप हम सभी रहेंगे. इसके उपरांत यदि कोई आ गया तो उनका खूब खूब स्वागत है. दस बारह एकड़ बोलते हैं, मुझे तो पूरा गिनती नहीं, पण लोग बोलते हैं कि दस बारह एकड़ है. वो मा, जो माई अपने यहाँ के आदिवासी माई है पाटुंदा के, तो उनकी भी बड़ी मतलब भावना कि बापूजी यहाँ कार्यक्रम करो, तो बारह एकड़ का ऐसा वो बता रहे थे. यात्रा जो है पंद्रह तारीख को अपने मोटा मारुति है, हमारे नंद नगरी के मीडिया है वो, है ना, तो मोठा मारुति से शुरू होगी, आ, पूरे मतलब वो जलका बाजार बोलते हैं ना, और फिर सुनार गली सुनी पूरी, हाँ सराफ बाजार, फिर वहां से यात्रा आएगी अपने हट दरवाजा, उड़ान फूल, फिर अपने जो सिंधी भाइयों की जो पूरी बाजार है, गली है वो, फिर वहां से आ, मुड़ के पेट्रोल पंप जो है अपने चंदू भैया के, वहां से मुड़कर फिर यहाँ करण चौफुली, और करण चौफुली से आ, प्रकाशा रोड, आ, श्री राम तीर्थ, कटारिया मॉल के सामने, हाँ, इस प्रकार का आयोजन किया गया है.